नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV मराठी. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
डिजिटल मीडिया पत्रकार संघटनेच्या पदाधिकाऱ्यांचा माजी आमदार विक्रम सावंत यांच्या हस्ते सत्कार. डिजिटल मीडिया पत्रकार संघटनेचे जिल्हाध्यक्ष मनोहर पवार व तालुकाध्यक्ष प्रकाश करगणीकर यांचा माजी आमदार विक्रम सावंत यांच्या हस्ते गौरवपूर्ण सत्कार करण्यात आला. हा सत्कार समारंभ अत्यंत उत्साही वातावरणात पार पडला. यावेळी मनोहर पवार व प्रकाश करगणीकर यांना शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ आणि फेटा घालून त्यांचा सन्मान करण्यात आला. पत्रकार संघटनेनं डिजिटल माध्यमातून जनतेपर्यंत सकारात्मक बातम्या पोहोचवण्याचं काम केलंय. त्यामुळे पत्रकारांच्या कार्याची दखल घेत सावंत यांनी हे सन्मान आयोजित केला होता. कार्यक्रमास विविध मान्यवरांची उपस्थिती होती. यामध्ये पत्रकार, सामाजिक कार्यकर्ते तसेच संघटनेचे पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. माजी आमदार विक्रम सावंत यांनी आपल्या मनोगतातून डिजिटल पत्रकारितेच्या भूमिकेचं कौतुक करत सदर पत्रकारांच्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन व आयोजन अतिशय उत्तमरित्या पार पडले. या सन्मानानं पत्रकार संघटनेत नवी ऊर्जा संचारली असून पुढील काळात अधिक जबाबदारीनं सामाजिक भान राखून पत्रकारिता करण्याचा निर्धार व्यक्त करण्यात आला. सांगली बाजार समितीचे सभापती सुजय शिंदे, संचालक बिराप्पा शिंदे, यावेळी काँग्रेस तालुका अध्यक्ष बाबासाहेब कोडक, युवराज निकम, माजी नगरसेवक भूपेंद्र कांबळे, रावसाहेब मंगसुळी, सोमनिंग चौधरी, सलीम पाच्छापूर यांसह आदी यावेळी मोठ्या संख्येत उपस्थित होते.